नमस्कार. नवीन वर्ष सुरू झालं म्हणे, दोन हजार पंचवीस, एकविसाव्या शतकाचं पंचवीसावं वर्ष सुरू झालं. पंचवीशीत आलो आपण. Happy new year. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांना मनासारखी नोकरी, काम, धंदा सगळं मिळो आणि सगळं काम मनासारखं करता येवो. सगळ्या कामात प्रचंड भरघोस असं यश मिळो. मग काय, नवीन वर्षाचे नवीन संकल्प सुद्धा केलेत ना? मस्त मजा असते ना हे संकल्प करण्यात. पण काही म्हणा की हे जे नवीन वर्ष सुरू झालं, कोणतंही नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण जे ठरवतो ना की मी हे असं करणार, मी ते करणार, मी या गोष्टी करणार, हे ठरवण्यात खूप मजा असते ना. आणि त्यात आनंदही खूप असतो आणि उत्साह तर अगदी काय बघायलाच नको. पण प्रश्न असा पडतो की हे ठरवण्यातला उत्साह आणि आनंद नंतर जातो कुठे आणि का जातो? याचं उत्तर अगदी सोपं आहे. कारण कोणतीही गोष्ट सातत्याने करत राहणं यासाठी एक स्वयंशिस्तीची गरज असते. स्वयंशिस्त या शब्दात ना सगळं आणि सगळं सामावलेलं आहे. तो एक वेगळा विषय होईल बोलण्याचा, आपण त्याच्यावर नंतर बोलू. तर ही स्वयंशिस्त असते ना, ती मला वाटतं कमी पडते. आणि दुसरं काय होतं की आजूबाजूला जे काही आपल्या घडत असतं ना, त्याचा परिणाम होतो आपल्यावर. कधी तो थेट परिणाम होतो, कधी अप्रत्यक्ष, पण परिणाम होतोच. काय होतं की काहीतरी असं बिनसतं, कधी अपमानित झाल्यासारखं वाटतं, कधी एखाद्या गोष्टीचं गिल्टी फिलिंग येतं, कधी वाटतं की हे काय चाललंय, हे का घडतंय, हे कोण घडवतंय, ही माणसं अशी का वागतायत. हे असे इतके साधेच पण फार डोकं खाणारे असे निरुत्तरित करणारे प्रश्न पडतात. आणि मग वाटतं की या सगळ्या गोष्टींपासून आपण दूर गेलेलं बरं, नकोच कोणी आपल्या बरोबर, आपणच आपल्या बरोबरच राहूया, मी आणि मीच. आणि मग आपण खरंच फक्त आपल्या बरोबरच राहायला सुरुवात करतो. आपणच फक्त राहतो आपल्या बरोबर, नकोच कोणी. पण असं करून कसं चालेल ना, बरोबर ना? चला एक छानशी कविता वाचूया, या वर्षीची, नवीन वर्षाची पहिली कविता.
मित्र हो, कविता वाचणारच आहे, पण आता नवीन वर्षात तरी लगेच आणि लगेच माझा हा चॅनेल Ghate Meenal Khedkar हा माझा यूट्यूब चॅनेल पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला ते बेल आयकॉन आहे ते पण त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि प्लीज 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 नवीन वर्षात प्रथमच हे सांगणं आहे, खूप विनंती आहे की माझा हा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनेल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा आणि आपल्या मित्रपरिवारात आठवणीने शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा माझा चॅनेल सबस्क्राईब करायला सांगा, प्लीज प्लीज आणि प्लीज. आणि आता कविता. कवितेत काय असतं या आजच्या एपिसोडमध्ये मी मीनल घाटे खेडकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, या वर्षातली सुरुवातीचीच ही कविता आहे. खूप सुंदर कविता आहे, एकदम आपल्या साध्या सोप्या नेहमीच्या शब्दातली कविता आहे आणि त्या कवितेत जे काही सांगितलंय ना ते सगळं आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला माहीत असलेल्या गोष्टी जेव्हा एखाद्या कलेच्या माध्यमातून आपल्या समोर येतात तेव्हा त्याचा प्रभाव वेगळाच पडतो. तेव्हा त्या गोष्टी आपल्याला भावतात, पटतात आणि आवडतातही. मग ती कला कविता असेल, गाणं असेल, चित्रपट असेल, नाटक असेल किंवा एखादं चित्र असेल, त्या कलेच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्या समोर येतात तेव्हा आपल्याला त्या जास्त पटतात. हा कलेचा प्रभाव. आजची कविता ही अशीच सुंदर आहे आणि या कवितेत काय सांगितलंय तर खूप छान समजावलंय. काय समजावलंय की आजूबाजूला कितीही आपल्या सगळं मनाविरुद्ध घडत असतील ही गोष्टी, पण मग अशा वेळेला या अशा गोष्टी घडतात म्हणून मग आपण आपल्याला कोंडून घ्यायचं का, या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहायचं का, असं करून कसं चालेल? नाही चालणार. हेच सांगितलंय या कवितेत. या कवितेचा सूर जो आहे तो समजावणीचा सूर आहे. कवितेत काय असतं? कवितेत समजावणं देखील असतं आणि आपल्याला अगदी छान असं कोणीतरी समजावणारं भेटलं तर मग त्या गोष्टी आपल्याला पटतात आणि आपण ते समजून घेतो. चला कविता वाचूया.
चला कविता आता वाचूया. चिऊताईसाठी गाणं, मंगेश पाडगावकर. दार उघड, दार उघड, चिऊताई, चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील? आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड, चिऊताई, चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात तसे काटे असतात, फुले जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरी सुद्धा कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील, तरी सुद्धा या जगात वावरावंच लागतं. आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड, दार उघड, चिऊताई, चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं? आपलं सुद्धा आपल्याला होत जातं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग. हे खूप छान सांगितलंय. तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. हे खरंच ना की आपलं जास्त दुःख काय असतं की आपण ना आपली कुणाशीही नको त्या पद्धतीने तुलना करतो आणि मग ते दुःख एक वाट्याला येतं की माझ्याकडे हे नाही किंवा मी अशी, ती कशी आणि माझं असं कसं वगैरे, अशी नको ती तुलना करतो, चुकीची तुलना करतो. आणि ते इथे मंगेश पाडगावकरांनी खूप छान सांगितले. काय की मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं.
फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. खरंय, अगदी खरंय की आपल्याकडे कितीही क्षमता असू दे, एखाद्या गोष्टीच्या खूप छान अशा आपण आपल्याकडे ॲबिलिटीज असतील, पण आपण जर का निराशेच्या गर्तेत सापडलो असू तर आपण काहीच करू नाही शकत. म्हणून निराशाजनक असं काहीतरी होतंय असं वाटलं की त्यातून लगेच बाहेर येणं, आपणच आपल्याला बाहेर काढणं फार गरजेचं असतं. आणि म्हणून ही कविता, या कवितेतनं प्रत्येक कडव्यात, प्रत्येक ओळीत इतकं खूप सगळं छान समजावलंय. आणि म्हणून म्हटलं की या कवितेचा जो सूर आहे तो समजावणीचा सूर आहे. कवितेत काय असतं? समजावणं देखील असतं. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. हे परत एक छान सांगितलंय. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. कुणाचं कुणा वाचून खरंच काहीही अडत नाही मंडळी. आपणच आपला मग द्वेष करू लागतो. आपल्याला जेव्हा असं फील होतं ना की अरे आपल्या वाचून कुणाचं काही तसं अडत नाहीये, सगळं आपण आपल्याला बंद करून घेतलं म्हणून बाकी जग सगळं चालतच आहे व्यवस्थित. आणि मग हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा आपणच आपल्याला असं रागराग करतो, आपल्यावर चिडतो, आपलाच द्वेष करून घेतो आपण आणि उगीचच लोकांचा हेवा करतो आणि आपला द्वेष करायला लागतो. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. असं सगळं आत निराशाजनक निराशाजनक, निगेटिव्ह निगेटिव्ह अशाने मन आपलं असं एकदम निराश होऊन जातं. अजून ते काय म्हणायचं की नाउमेद आपणच आपल्याला करतो. पुढच्या ज्या ओळी आहेत ना त्या अजून खूप सुंदर आहेत. काय होतं बघा पुढच्या ओळीत काय सांगितलंय. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काही कळलं नाही. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही, तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं.
बघा, कधीतरी असं होतं की आपल्या बाबतीत खरं तर कुठेतरी काहीतरी असं चांगलं घडत असतं, पण ते लक्षात घेण्याची आपली मानसिक क्षमताच आपण ठेवलेली नसते. सगळ्या अशा निगेटिव्ह गोष्टींवर विचार करून आपला सकारात्मक दृष्टिकोनच आपण घालवून बसलेलो असतो. आणि म्हणून आपल्या आजूबाजूला जे काही चांगलं घडतंय त्यातून चांगलं घेण्याची कपॅसिटीच आपण संपवून टाकलेली असते. आणि म्हणून इथे मंगेश पाडगावकर काय म्हणतायत की पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिवताई चिवताई तुला काहीच कळलं नाही, तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. म्हणून काय करायला हवं की आपल्या मनाची कवाडं सतत अशी उघडी ठेवली पाहिजेत आपण, तरच आपल्यासाठीच्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे अशा आकर्षित होतील. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. चिवताईसाठी गाणं, मंगेश पाडगावकर. किती खूप छान समजावून सांगितलंय ना. समजावणीचा सूर. कवितेत काय असतं? कवितेत समजावणं सुद्धा असतं. आणि म्हणून कविता वाचत राहायच्या असतात, ऐकायच्या असतात. यासाठीच मी या कविता वाचणं सुरू केलंय. मंडळी, परत एकदा सांगते की प्लीज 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 माझा हा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये शेअर करा. धन्यवाद.